आपल्या महाराष्ट्राच्या मातीला, आपल्या इतिहासाला आणि आपल्या अस्मितेला एक नवा जागतिक सन्मान मिळाला आहे. ज्यांच्या शौर्याने, दूरदृष्टीने आणि अजोड पराक्रमाने स्वराज्याची स्थापना झाली, त्या छत्रपती शिवरायांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेल्या किल्ल्यांना आता जगभरात ओळख मिळाली आहे. युनेस्कोने आपल्या बारा ऐतिहासिक किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केले आहे. अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पॅरिसमध्ये झालेल्या सत्तेचाळीसाव्या जागतिक वारसा समितीच्या अधिवेशनात हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. हा केवळ किल्ल्यांचा सन्मान नाही, तर हा आपल्या राजांचा, आपल्या मावळ्यांच्या समृद्ध वारशाचा सन्मान आहे. ही गोष्ट प्रत्येक मराठी माणसासाठी आणि भारतीयासाठी अभिमानाचा क्षण आहे. या वर्षीच्या गणेशोत्सवातून आम्ही शिंदे बंधूंनी जागतिक वारसास्थळ म्हणून घोषित झालेल्या या बारा किल्ल्यांचा देखावा आपणासमोर सादर केला आहे. चला तर मग गणरायाच्या साक्षीने आपण सर्वजण मिळून या ऐतिहासिक वारसास्थळांची जपणूक करूया, त्यांचे संवर्धन करूया.
हृदयात माऊली रहतेस सावली, गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षितो, शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
धावा ध्रुवदंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण वे तुंड पर, जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर, कंठ जिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर, शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
श्री गणराया गौरी तनया, तू विश्वाचा स्वामी राया, नाद घुमला बाप्पा मोरया.